श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth. स्वामी म्हणतात, बाळा, प्रत्येक तुझ्या इच्छेच्या मागे मीच आहे. तू जिथे इच्छा करतोस ते तुझ्यासमोर प्रगट करण्यासाठी माझे आशीर्वाद तुझ्यापर्यंत येत आहेत. तू लवकरच तुझ्या अपेक्षा पूर्ण होण्याचा अनुभव घेशील. येणारे 48 तास तुझ्यासाठी खूप काही देऊन जाणारे ठरणार आहेत. बाळा, तुझ्या अपेक्षा मीच पूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात देत आहे. चिंता करू नकोस. खूप काही काळापासून तू चिंतेत व्यस्त आहेस, पण त्या चिंता दूर करणारे आशीर्वाद घेऊन मी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. काळजी नसावी, कारण तुझा देव सतत तुझे संरक्षण करण्यासाठी तुझ्या पाठी उभा आहे. जे मागशील ते देईन, फक्त विश्वास ठेव. मनाला हारू देऊ नकोस. तुझ्या मनाची शांती सुद्धा तुला परत मिळेल. मागील काळात काही लोकांनी तुझ्या विरोधात कट कारस्थान करून तुझे मन दुःखी केले आहे, पण त्या दुःखाचा आता अंत करण्यासाठी ईश्वराने तुझी निवड केली आहे. तुझ्या दुःखांचा अंत करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात तो परमेश्वर, तो भगवंत पाठवत आहे. त्याने तुझी निवड केली आहे, ज्यामुळे आता तुझ्या मार्गातील अडथळे, दुःख नष्ट होऊन तुला सुख, समाधान आणि आनंदाची प्राप्ती होणार आहे. निश्चिंत राहून पुढील 3 मिनिटे हा संदेश ऐक, कारण यात तुझे जीवन परिवर्तन करणारे आशीर्वाद मी तुला देऊ इच्छितो. तू जर हा संदेश पुढील काही मिनिटे ऐकत राहिल्यास तुझ्या लक्षात येईल की जीवनातून तो संघर्ष कमी होताना दिसून येत आहे. काही संकटे ज्यांची काळजी तू मनावर दडपण घेऊन घेत आहेस ती देखील दूर करणारे आशीर्वाद मी आज या संदेशातून तुला देण्यासाठी आलो आहे. बाळा, तुझ्या जीवनातून ते कष्ट, ते दुःख हिरावून घेणारा हा काळ आता तुला प्राप्त होईल. हा काळ तो सुखद अनुभव तुला देऊन जाईल, ज्यामुळे तुझ्या जीवनात ते सुख, ते आनंदाचे क्षण आणि त्या आनंदाच्या बातम्या तुला प्राप्त होतील. कारण देवाने स्वतः भगवंतानी तुझी निवड केली आहे. तुझे आरोग्य उत्तम राहण्यास सुरुवात होणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझी बरकतही वाढणार आहे, पण हे नेहमी लक्षात ठेव, नियत घटी तो बरकत हटी. अगर तू इस वाक्य पर अपना भरोसा करता है तो याद रख, तुझे वही मिलेगा जो ईश्वर चाहते हैं और तूने जो सोचा है वही पाना है तो उसके लिए मेहनत भी करनी पड़ेगी और अपनी नीयत भी अच्छी रखनी पड़ेगी. जब ईश्वर देते हैं तो छप्पर पाड़ कर देते हैं, इसका विश्वास अब तुम्हें होने लगेगा. विश्वास के साथ आगे बढ़, मैं हमेशा तेरे साथ खड़ा हूँ. हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर तुझा आता अधिक भरोसा बसणार आहे. बाळा, जे कोणी नियत साफ ठेवून देवाकडे जे काही मागू इच्छितात त्यांना तेही प्राप्त होते, ज्यांची त्यांना कधी आशा देखील नसते. कधीही विश्वास ठेवा की तुम्ही जे काही कर्म करत आहात ते चांगले असावे, ते काही नियतीने असावे, ज्याच्यात कुणालाही दुखावल्या जाणार नाही, कोणीही त्यात तुमच्यामुळे पिळून टाकल्या जाणार नाही. असे जर तुम्ही काही शोधलेत, काही मागितले तर ते देवाला देखील देण्याला जड नाही. देव पाहतात ते तुमची चांगली नियत आणि तुमचे चांगले कर्म. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा तू झाड लावतोस तेव्हा त्या झाडाच्या फळाची अपेक्षा तू करतोस, पण हे लक्षात ठेव की कधीकधी झाड लावणे तुझ्या हाती आहे, पण फळे येणे आणि ती कोणाच्या उपयोगी पडणे हे फक्त परमेश्वर ठरवतो. तेव्हा तुझे कर्म करत राहा. जेव्हा तुला फळप्राप्तीची वेळ येईल तेव्हा ती योग्य वेळ निश्चित केल्या गेली आहे, ती देवाकडे मंजूर आहे. पण तू निश्चिंत राहा, कारण जेव्हा तुम्ही कर्म करता तेव्हा प्रत्येक कर्मासोबत काही फळे जोडून तुम्ही ती आशा ठेवू नका. सर्व काही देवाच्या स्वाधीन सोडा. देव परमेश्वर तुमच्यासाठी जे काही करणार आहे आणि तुम्हाला जे काही देणार आहे त्यावर ज्याचा कुणाचा विश्वास आहे तोच इथे जिंकणार आहे, तोच विजयी ठरणार आहे. तेव्हा देवाच्या सर्व काही अधीन आहे हे विसरून जाऊ नका. देव तुमच्यासाठी न्याय करणार आहे.
जर तुम्ही कुणाचे कधीही काहीही लुबाडलेले नसेल, तुम्ही कोणतेही कर्म दूषित केलेले नसेल, तर तुमचा विजय निश्चित आहे. घाबरू नका आणि तुम्हाला घाबरून ठेवणाऱ्यांनाही त्यांना तुमचा विजय निश्चित करावा लागेल, कारण देवाने स्वतः तुमचा विजय निश्चित केला आहे. जे कोणी चांगले कर्म करतात आणि त्यापासून काही फळप्राप्तीची अपेक्षा देखील ठेवतात, तेव्हा देव त्यांना सांगतात की तू फक्त कर्म कर, फळाची अपेक्षा जर ठेवशील तर त्या कार्यांना तितकेच फळ मिळेल अशी तुझी अपेक्षा पूर्ण होणार नाही. कारण जे फक्त कर्मफळासाठी कर्म करतात ते फक्त लालची असतात. जर तुम्ही कर्म करून देवाच्या स्वाधीन कराल तर देव तुम्हाला इतके देईल, इतके देईल की ते कधीही तुमच्या आयुष्यभर तुम्हाला कमी पडणार नाही. देव म्हणतात, हम गया नहीं जिंदा है. या वाक्यावर आता तुझा अधिक भरोसा बसणार आहे, कारण जे कोणी माझ्याकडे येतात त्यांना अंधारात चालावे लागत नाही, त्यांचे संकट टळायला वेळ लागत नाही. पण तुझा दृढ विश्वास माझ्यावर बसला पाहिजे, असला पाहिजे. जो इतरत्र भटकतो तो भटकतच राहील आणि जो माझ्याजवळ प्रेमाने श्रद्धेने येईल, जो माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवील त्याचे कार्य निश्चित होईल. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा जेव्हा तुमचा प्रवास आमच्यासोबत सुरू आहे, आमचे नाम जप तुम्ही करत आहात, आमची सेवा देखील करत आहात, तर हे विसरून जाऊ नका की ही सेवा करण्यासाठी आम्हीच तुम्हाला निवडले आहे. ही सेवा करताना मनात कुठेही शंका, भाव आणि दडपण ठेवू नका. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणारा हा संदेश म्हणूनच तुमच्यापर्यंत आला आहे. जे मागशील ते मिळेल, ते देईन, पण संदेश टाळू नकोस. संपूर्ण ऐकून घे, कारण यात तुझे हित दडले आहे. तुझ्यासाठी सौभाग्य वाढणारे आशीर्वाद येत आहेत. तुझी काळजी दूर करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात देत आहे. मार्गावर चालताना आळस कधीही करू नकोस. हा आळस तुझा सर्वात मोठा शत्रू बनून तुझ्या आड येईल, पण त्याला दूर करण्याचे कार्यही तुलाच करावे लागेल. मी तुला मार्ग दाखवेल, पण त्या मार्गावर तुलाच आपल्या पावलांनी चालावे लागेल. बाळा, तयार हो, सुसज्ज हो, कारण तुझ्यासाठी माझे आशीर्वाद येत आहे. माझे देवदूत तुझ्यासाठी त्या मार्गात आशीर्वाद आणि भेटवस्तू घेऊन उभे आहेत. त्या तुला दिल्या जातील. त्यामुळे तुझे जीवन सुखकर आणि आनंदी होईल.
स्वामी माऊलीचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊलीचा हा संदेश जो परमपवित्र आहे तो तुमच्यापर्यंत येण्याचे कारण म्हणजे तुमची मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. तुमची निवड स्वामींनी स्वतः केली आहे. जर स्वामीवर तुमचा संपूर्ण विश्वास आहे, स्वामी शक्तीवर विश्वास आहे, दैवी शक्तीवर विश्वास आहे, तर माझा देव महान असे लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा, तुमच्या कुटुंबाचे कल्याण करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.